महाबळेश्वरमधलं थंड हवामान, सुपीक माती आणि पोषक वातावरणामुळे इथली लाल चुटूक आणि आंबटगोड चवीची स्ट्रॉबेरी राज्यासह देशभरात प्रसिद्ध आहे. महाबळेश्वरच्या सेंद्रिय स्ट्रॉबेरीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही मोठी मागणी निर्माण झाली असून सध्या बारा देशांमध्ये निर्यात वाढली आहे. स्ट्रॉबेरी उत्पादकांना स्थानिक बाजारपेठेत तसंच परदेशातही वाजवी दर मिळत असल्यामुळे शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होते. वाढती मागणी आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनामुळे विक्रीमध्ये सुद्धा वाढ होतीये. महाबळेश्वर परिसरात सुमारे आठशे एकर क्षेत्राला सेंद्रिय स्ट्रॉबेरी उत्पादनाचा प्रयोग सुरू आहे. पाण्याचं नियंत्रित व्यवस्थापन, पर्यावरणपूरक पद्धती यामुळे स्ट्रॉबेरी गुणवत्ता उत्तम राहते. या सेंद्रिय स्ट्रॉबेरीची मागणी झपाट्यानं वाढतीये. युरोप आणि आशियामधल्या काही देशांमध्ये तसंच आखाती देशांमध्ये निर्यात वाढू लागल्यामुळे शेतकऱ्यांना आता वाढता भाव मिळू लागलाय.
सेंद्रिय स्ट्रॉबेरीची लागवड कशी करता येईल या बाबतीमध्ये आपण प्रयत्न करतोय. आता जे आम्ही हे प्लांटेशन करतोय ते रेसिड्यू फ्री म्हणजे ऑर्गॅनिक सेंद्रिय पद्धतीनं स्ट्रॉबेरी करतोय, जेणेकरून पर्यटकांना सुद्धा त्यांच्या आरोग्याला योग्य पद्धतीनं खाता येईल आणि आरोग्याला सुद्धा, शरीराला सुद्धा त्याचा वेगळ्या पद्धतीनं फायदा होईल अशी शेती बनवतोय. तसं महाबळेश्वर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती होते स्ट्रॉबेरीची. याच्यामध्ये स्ट्रॉबेरी संशोधन केंद्र जेणेकरून दोन तीन शासकीय अधिकारी किंवा तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी स्ट्रॉबेरीच्या बाबतीत असणं आवश्यक आहे आणि त्याचं संशोधन होणं आवश्यक आहे.
स्ट्रॉबेरीच्या बागा आणि स्ट्रॉबेरीपासून बनवलेले पदार्थ चाखण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं महाबळेश्वरला भेट देतात. त्यामुळे पर्यटन व्यवसायालाही मोठी चालना मिळत असून स्थानिक अर्थव्यवस्थेला हातभार लागल्याचं दिसून येतंय. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर.